दिवसाची सुरुवात येशूबरोबर. कामासाठी मी खेडेगावामध्ये जातो आणि खूप आतमध्ये असे लहान लहान खेडे असतात आणि ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी मी जातो त्या त्या वेळेस मला नदी असते किंवा तलाव असेल त्याच्यावर एक वनस्पती अशी उगवलेली दिसते त्या पाण्यावर आणि तिची वाढ त्या पाण्यावर होते. आणि पाऊस संपला की हळूहळू त्या वनस्पतीला एक खूप सुंदर फुलं येतात आणि ज्यावेळेस ते पूर्ण फुलं येतात त्यावेळेस असं वाटतं की नदीवर किंवा एखाद्या तलावावर फुलांचा गालिचा पसरलेला आहे. पण पाऊस संपल्यानंतर एकदा मी त्या ठिकाणी जात असताना मला काही लोक ते पूर्ण वनस्पती काढून टाकताना दिसली आणि ती काढून बाजूला ते फेकून देत होते आणि त्याला फुलं पण आली होती. आणि मला नवल वाटलं की म्हटलं हे का एवढे चांगले वनस्पती आहे, फुलं आलेले इतकी सुंदर दिसतात, ते काढून टाकत आहेत. आणि मी थांबून मग त्या लोकांना विचारलं की हे का काढून टाकत आहेत. त्यांनी मला सांगितलं की ही जी वनस्पती आहे ती वरून खूप दिसायला सुंदर आहे, परंतु ती खाली जी मुळं असतात हे खाली मुळं ते खूप पसरतात, त्याच्यामध्ये माशी अडकतात, त्यांची वाढ होत नाही. इतर वनस्पती ज्या आहेत त्यांचीसुद्धा वाढ होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ कमळाची फुलं त्या ठिकाणी, कमळाचं जे झाड आहे किंवा वनस्पती आहे, रोप आहे, ते त्या ठिकाणी येत नाही, त्याला ते अटकाव करतं आणि जे जीव आहे, मासे आहे, ह्यांनासुद्धा ते जगू देत नाही आणि ह्यामुळे आम्ही हे काढून टाकतो. एकदा पूर्ण साफ केलं की त्या ठिकाणी परत जास्त प्रमाणात मासे येतील, कमळाचे रोपं त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये येऊ शकतात. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याचदा असं होतं, ज्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये वरून चांगल्या दिसणाऱ्या आहेत परंतु त्या आमच्या आध्यात्मिक जीवनासाठी आतून चांगल्या नसतात, त्या आमच्या आध्यात्मिक जीवनाचा नाश करणाऱ्या असतात. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताने पेरणी करणाऱ्यांचा दाखला सांगितला की त्यांनी काही बी काटेरी झुडपामध्ये पडलं, थोड्या वेळ ते वाढलं, परंतु त्या काटेरी झुडपांनी त्याला वाढू दिलं नाही आणि ते मरून गेलं. आमच्या संसाराच्या चिंता आहे, उद्याची काळजी आहे, भीती आहे कुठली आपल्या मनामध्ये, किंवा पैशाचा मोह आहे, ह्या सर्व गोष्टी आम्हाला आध्यात्मिकरित्या वाढू देत नाही.
अशाने अशा वेळेस आम्हाला देवाचं साह्य मागायचं आहे, त्याच्या सहवासात वेळ घालवायचा आहे आणि त्याची प्रार्थना करायची आहे. ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस आम्ही करतो आणि त्याच्या देवाच्या साह्याने ह्या आमच्या ज्या ह्या सर्व गोष्टी आहेत, ज्या ज्या आमची आध्यात्मिक वाढ होऊ देत नाही, त्या आम्हाला काढून टाकता येतात. गवत आपण ज्यावेळेस उपटतो, गवत उपटायचं असेल आपल्याला तर त्यावेळेस आपल्याला गुडघ्यावर बसायला लागतं, कारण ते गवत लहान असतं आणि गुडघ्यावर बसून आपल्याला ते उपटावं लागतं. त्याचप्रमाणे जर आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये आलेलं जे पाप आहे ते जर आम्हाला मुळापासून उपटून काढायचं आहे तर आम्हाला गुडघ्यावर येऊन प्रार्थना केली पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मार्क शुभवर्तमान याचा चौथा अध्याय आणि 19वं वचन, Gospel of Mark chapter 4 and verse 19. संसाराची चिंता, द्रव्याचा मोह व इतर विषयाचा लोभ ही त्यामध्ये शिरून वचनाची वाढ खुंटवितात आणि ते निष्फळ होते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.